लोकमंगल फाउंडेशनतर्फे सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात एकतीस डिसेंबर रोजी गोरज मुहूर्तावर होणार आहे.
लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता नेहरू नगर येथील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात बावन्न जोडपी विवाहबद्ध होणार आहेत. या सोहळ्याची संपूर्ण तयारी झाल्याची माहिती लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांनी दिली. यंदाचा हा चाळीसावा विवाह सोहळा आहे. जोडप्यांना विशेष निमंत्रण देण्यात आलं आहे. यंदाच्या विवाह सोहळ्याचं मुख्य आकर्षण प्रभू श्रीरामचंद्र आणि यावर्षीच्या विवाह सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे गेल्या सोळा वर्षात विवाह झालेल्या एकूण तीन हजार चोवीस जोडप्यांना विशेष निमंत्रण देण्यात आलं आहे. यंदा प्रभू श्रीरामचंद्र आणि हनुमान यांची भव्य प्रतिकृती असणार आहे. शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या मैदानावर दोनशे पन्नास बाय दोनशे फूट आकाराचा मुख्य अक्षता मंडप उभारण्यात येत आहे. विवाहबद्ध होणाऱ्या जोडप्यांना रुखवत, मणिमंगळसूत्र, हळदीचे आणि अक्षताचे कपडे, बूट, चप्पल फाउंडेशनतर्फे देण्यात येणार आहे. विवाहापूर्वी वधूवरांचा मेकअप याशिवाय अक्षता सोहळ्यापूर्वी यंदा प्रथमच रथातून वधूवरांची वरात काढली जाणार आहे. नवविवाहित जोडप्यांना सुखी संसाराबाबत मार्गदर्शन आणि समुपदेशन कार्यक्रमही विवाह सोहळ्या दिवशी सकाळी आयोजित करण्यात आला आहे. वैवाहिक सहजीवनाची पन्नासहून अधिक वर्षे पूर्ण केलेली जोडपी मार्गदर्शन करणार आहेत. या जोडप्यांचाही सन्मान केला जाणार आहे. या विवाह समारंभात सर्व वधूवरांच्या वऱ्हाडींची भोजनाची सोय करण्यात आली आहे. शिवाय दरवर्षाप्रमाणे रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आलं आहे. सर्व सोलापूरकरांनी या विवाह सोहळ्याला उपस्थित राहून वधूवरांना आशीर्वाद द्यावेत असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं.
यावर्षी बावीस जानेवारीला रामलल्लांचा मुख्य घरामध्ये प्रवेश होत असल्यामुळं आपण सुद्धा यावर्षी साडेपाचशे वर्षानंतर रामलल्लांना आपल्या मूळ स्थानी जायला मिळतंय, तो आनंद म्हणून यावर्षी सुद्धा आम्ही प्रभू रामचंद्राची मूर्ती, हनुमानाची मूर्ती व्यासपीठाच्या मागे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. राम मंदिर सुद्धाची प्रति प्रतिकृती सुद्धा करण्याचा या निमित्तानं प्रयत्न केलेला आहे. यावर्षी जरा दरवर्षी रिक्षात वरात काढत होतो आपण, यावर्षी बग्गीत वगैरे वरात काढायचे ठरवलेले आहे. कारण रिक्षातली वरात बाहेरच्या नागरिकाला काय चाललंय हे कळत नाही, म्हणून जरा खुलं असावं म्हणून वधूवर बग्गीमध्ये बसून यावेळेस जरा हा प्रयोग आपण करण्याचा प्रयत्न यावर्षी करायला लागलेला आहे.
यंदा एका जोडप्याचं कन्यादान आमदार सुभाष देशमुख हे करणार असून उर्वरित वधूंचं कन्यादान करण्याचा मान मान्यवरांनाही देण्यात आला आहे. यंदाच्या वर्षापासून हा नवीन उपक्रम राबवण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला शशी थोरात, अरविंद जोशी, मारुती तोडकर, गुरण्णा तेली, प्रल्हाद कांबळे, डॉक्टर हविनाळे, जितेंद्र लाड यांची उपस्थिती होती.